डहाणू जनता बँकेच्या अध्यक्षपदी मिहीर शहा तर उपाध्यक्षपदी भरत राजपूत यांची निवड. The Dahanu road Janata cooperative सहकारी बँकेच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची निवडणूक आज दिनांक 15 मे रोजी दुपारी बँकेच्या डहाणूतील मुख्य कार्यालयातील सभागृहात उत्साहात पार पडली. या निवडणुकीत बँकेच्या अध्यक्षपदी मिहीरभाई शहा यांची तर उपाध्यक्षपदी भरतभाई राजपूत यांची एकमताने निवड करण्यात आली. आज गुरुवार दिनांक 15 मे रोजी अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची निवडणूक होऊन बँकेच्या अध्यक्षपदी मिहीर शहा यांची तर उपाध्यक्षपदी भरत राजपूत यांची एकमताने निवड करण्यात आली. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अनिल पाटील यांनी काम पाहिले. यावेळी माजी आमदार आनंदभाई ठाकूर व सतीशभाई पारेख यांनी उपस्थित राहून अध्यक्ष व उपाध्यक्ष यांना शुभेच्छा दिल्या व इतर मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच हितेंद्र पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव, डहाणू बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जयंत बारी, निलेश वनमाळी, सुनील चोपडे, शैलेश धोडी व इतर बँकेचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी अनमोल सहकार्य केले.
सर्वप्रथम मी डहाणू जनता कोऑपरेटिव्ह बँकेच्या सर्व भागधारकांना, मतदारांना मनापासून धन्यवाद देतो की त्याने भरघोस मताने पॅनल, डहाणू विकास आघाडी पॅनलला विजयी केलेला आहे. ह्यांना एकत्र आणण्यामागे उद्देश आमचा एकच होता का डहाणूमध्ये लहानसहान गोष्टीवरती बँकेमध्ये मोठ्या प्रमाणावरती जे एकमेकाबद्दल व मनभेद होतात ते होऊ नये आणि म्हणून ह्या मंडळीने, मिहीर शाह असेल, भरत राजपूत असेल आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी ठरवलं का आपण आनंदभाई म्हणतात तसं एकत्र येऊ. त्याच्यातमध्ये सतीशभाईने पण बरोबर चांगली भूमिका बजावली आणि समंजसपणा सगळ्यांनी दाखवला. त्यामुळे मोठ्या मताधिकाने हे पॅनल निवडून आलं आहे आणि जे काही बँकिंगची कामं आहेत ती सुरळीतपणे करणं, सगळ्यांना न्याय देणं, कोणावरती अन्याय न करणं, अशा पद्धतीने निश्चितपणे आमचं हे पॅनल काम करेल. आज ह्या ठिकाणी मिहीर शहा हे बँकेचे अध्यक्ष झालेले आहेत आणि भरत राजपूत हे उपाध्यक्ष झालेले आहेत. पुढे 2.5 वर्षानंतर त्याच्यामध्ये त्यांना गरज वाटली किंवा त्यांनी ठरवल्याप्रमाणे बदलही करतील ते, पण हे सगळे एकमताने करतील, त्याच्यामध्ये कोणामध्येही कुठलाही मतभेद नाही. त्यामुळे मी त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, मिहीरचं अभिनंदन करतो, भरतचं अभिनंदन करतो आणि सगळ्या संचालकांचं अभिनंदन करतो. डहाणूकरांना धन्यवाद देतो.
आनंदभाईंनी सांगितलं जसं की चेअरमॅन मिहीर शाह आणि उप चेअरमॅन भरत राजपूत, त्याला दोघांना मी अभिनंदन देतो आणि पुढची वाटचाल व्यवस्थित करतील असे आशा ठेवतो आणि सगळ्या डायरेक्टरला अभिनंदन करतो.